तब्बल 17 वर्षापूर्वी 10 दहशतवाद्यांनी मुंबईत घुसून अनेक ठिकाणी गोळीबार करत, बॉम्ब फेकत दहशतवादी हल्ला केला होता. मुंबईवर 26 नोव्हेंबर 2008 साली झालेल्या या दहशतवादी हल्ल्यात 160पेक्षा अधिक निरपराध नागरिक मारले गेले, तर जखमींची गणतीच नाही. या हल्ल्याला कित्येक वर्ष उलटून गेली असली तरी त्याच्या जखमा अजूनही ताज्या आहेत. ते व्रण कधीही न भरणारे आहेत. शेकडो निरपराधांचे बळी घेणारी ती काळरात्र आजही कोणी विसरू शकत नाही. फाशीची शिक्षा सुनावण्यात आल्यानंतर कसाबने दया याचिकेसाठी अपील केलं, परंतु ती फेटाळण्यात आली. 4 वर्ष चाललेल्या न्यायालयीन प्रक्रियेनंतर अखेर 21 नोव्हेंबर 2012 साली सकाळी 7:30 पुण्यातील येरवडा तुरुंगात त्याला फाशी देण्यात आली. मी अल्लाहची शपथ घेतो की अशी चूक पुन्हा कधीही करणार नाही, अल्लाह मला माफ कर, असे मृत्यूपूर्वी कसाबचे शेवटचे शब्द होते. मिळालेल्या माहितीनुसार कसाबला फाशीची शिक्षा आणि एक दिवस अगोदर त्याला त्याची माहिती देण्यात आली होती. त्यानंतरही तो शांत होता आणि सकाळी 6 वाजता उठल्यावर त्याने प्रथम नमाज पठण केले आणि नंतर तुरुंग अधिकाऱ्यांकडून 2 टोमॅटो मागितले. त्या टोमॅटोची मागणी त्याने का केली हे कळू शकलं नाही, पण मृत्यूपूर्वी त्याने 2 टोमॅटो मागितले असता जेलमधील अधिकाऱ्यांनी त्याला एक टोपली भरून टोमॅटो आणून दिले. कसाबने त्यातील 2 टोमॅटो उचलले आणि त्या दोनपैकी एक टोमॅटो खाल्ला, पण त्याने नेमके टोमॅटो का मागितले याचे कारण त्याच्या मृत्यूसोबतच गेले. ते आता कधीही समजू शकणार नाही.